नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या राज्यात एक चर्चा जोरात सुरू आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणारच अशा चर्चेने पुन्हा एकदा वातावरण तापलं आहे. शेतकरी संघटनांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कर्जमाफी संदर्भात हालचाली सुरू केल्याचं चित्र दिसत आहे. मात्र अजूनही राज्य सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम कायम आहे. सरकारने एक समिती नेमली असून तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिल्याचं सांगितलं जात आहे. पण प्रश्न तोच आहे, कर्जमाफी कोणाला मिळणार, किती रुपयापर्यंत मिळणार आणि सर्व शेतकऱ्यांना मिळणार की अटी शर्ती असणार, हे सगळं अजूनही स्पष्ट करण्यात आलेलं नाही. आता कर्जमाफीची चर्चा पुन्हा का सुरू झाली आहे याचं मुख्य कारण म्हणजे बँकांकडून माहिती संकलनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. राज्य सरकारच्या निर्देशानुसार सहकारी बँकांनी आता अंतर्गत येणाऱ्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांची माहिती गोळा करायला सुरुवात केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेले कर्ज, भरलेली रक्कम, थकीत असलेली रक्कम यासोबतच सातबारा किंवा आठचा उतारा, Aadhaar card, PAN card, farmer I D, आधारशी link असलेला मोबाईल नंबर, बँक खात्याची माहिती ही सर्व कागदपत्रे मागवली जात आहेत. तसेच जे शेतकरी मयत आहेत त्यांच्या वारसांचे प्रमाणपत्र सुद्धा जमा करण्यास सांगितले जात आहे. गट सचिव किंवा सोसायटीकडे ही कागदपत्रे तातडीने सादर करण्याच्या सूचना अनेक सहकारी बँकांनी दिल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही माहिती खरंच कर्जमाफीसाठी वापरली जाणार आहे का, याबाबत कुठलीही अधिकृत स्पष्टता नाही. काहींच्या मते यापूर्वीच्या कर्जमाफीमध्ये जे पात्र असूनही वंचित राहिले अशा शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू असू शकते. बँकांनी स्पष्ट केलं आहे की थकीत कर्जदार असो किंवा चालू कर्जदार असो, कागदपत्रे जमा केली नाहीत तर त्यांची माहिती पोर्टलवर भरण्यात येणार नाही. आतापर्यंतच्या कर्जमाफीचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. दोन हजार सतरामध्ये दीड लाखापर्यंत कर्जमाफी झाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये दोन लाखापर्यंत कर्जमाफी झाली आहे. सध्या राज्यात सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पीक कर्ज थकीत आहे. म्हणूनच आता दोन हजार सव्वीसमध्ये राज्य सरकार किती रुपयापर्यंत कर्जमाफी जाहीर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे तर आज शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय कठीण आहे. शेतमालाला भाव नाही, अतिवृष्टीने मोठं नुकसान झालंय, कर्जाचा डोंगर वाढतोय. अशा परिस्थितीत कर्जमाफी करताना अटी शर्तीची पाचर मारू नये हीच शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.